paratwada ST आगारात प्रवाशांच्या सुविधेसाठी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या तर्फे 5 नव्या बस गाड्यांचा समावेश करण्यात आला आहे. या बस गाड्यांचे उद्घाटन आमदार pravin_tayade यांच्या हस्ते संपन्न झाले. पूजनविधी करून या बस गाड्यांचा शुभारंभ करण्यात आला. उद्घाटक आमदार pravin_tayade यांनी नागरिकांना मार्गदर्शन करताना सांगितले की ST सेवा ग्रामीण भागातील नागरिकांसाठी महत्त्वपूर्ण आहे. नव्या बस गाड्यांच्या उपलब्धतेमुळे paratwada आणि आजूबाजूच्या गावातील प्रवाशांना आता अधिक सुरक्षित व सुलभ प्रवासाची सुविधा मिळणार आहे. भविष्यात प्रवाशांच्या गरजेनुसार अधिक सुविधा पुरवण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचेही आमदार pravin_tayade म्हणाले. या उद्घाटन प्रसंगी आमदार pravin_tayade यांनी थेट नव्या बसचे स्टेअरिंग हातात घेत फेरीही मारली. आमदारच बस चालवत असल्याचा पाहून अनेक नागरिक अवाक झालेत. यावेळी विभागीय वाहतूक निरीक्षक योगेश ठाकरे, ST आगार प्रमुख जीवन वानखडे, जयदीप घोडे, आकाश इंगळे, तर भाजपा पदाधिकारी रुपेश ढेपे, शहर अध्यक्ष कुंदन यादव, तालुका अध्यक्ष विशाल काकड, प्रवीण तोंडगावकर, रवी खंडेलवाल, राजीव डवरे, गौरव रघुवंशी, कुलदीप बावरी, चालक वाहक संघटनेचे पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते. लवकरच paratwada आगारात आणखी 5 बसेस येणार असल्याचेही आमदार pravin_tayade यांनी सांगितले. मनू सुडेसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.